Guhagar तालुक्याची आर्थिक राजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पाटपन्हाळे ग्रामपंचायतीने गेल्या बारा वर्षात सर्वांगीण विकास केला आहे. यामध्ये मोलाचा वाटा आहे तो सरपंच संजय पवार आणि ग्रामविकास अधिकारी रमेश बेंडल यांचा. या दोघांनी एकमेकांच्या कार्यपद्धतीशी जुळवून घेतलं. ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ, व्यापारी, अन्य व्यावसायिक, सामाजिक आणि धार्मिक संस्था, प्रशासकीय अधिकारी अशा सर्व घटकांशी संवाद साधून ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन गावाच्या विकासाचा रथ हाकला. सरपंच आणि ग्रामविकास अधिकारी यांच्यात संवाद कसा असावा याचं उदाहरण सर्वांसमोर ठेवलं. ही विकास यात्रा कशी सुरू झाली याचा मागोवा घेण्यासाठी गुहागर न्यूजने संजय पवार आणि रमेश बेंडल यांच्याशी साधलेला हा संवाद.
कार्यक्षेत्रातील बाजारपेठ ही गुहागर तालुक्यातील मोठी बाजारपेठ. सुरुवातीला आलो त्यावेळेस कचऱ्याचा मोठा प्रश्न इथे निर्माण झालेला होता. त्यासाठी आम्ही इथं हजर झाल्यालाच घंटागाडी खरेदी करून इथल्या बाजारपेठेतील कचऱ्याचा प्रश्न मार्गी लावलेला आहे. त्यासाठी जागेची उपलब्धता नव्हती इथं, तीही आम्ही सरपंच महाशय आणि आम्ही दोघांनी प्रयत्न करून पाटपन्हाळे येथे जागा भाड्याने घेऊन गावातील जे कचऱ्याचा प्रश्न होता तो या त्या ह्याने आम्ही मिटवलेला तो. शृंगादेवी पुलाजवळची विहीर ही अनेक वर्ष बक्षीपत्राशिवाय होती. बक्षीपत्र मिळणं फार कठीण होतं. मग सरपंच महाशय आणि आम्ही त्या मुस्लिम जमातीजवळ त्यांची जागा असल्यामुळं त्यांच्याजवळ चर्चा करून सदरची जागा बक्षीपत्राने तीन गुंठ जागा त्यांच्याकडून घेऊन तिथं आता जवळजवळ दहा लाखाची विहीर पाण्यासाठी सार्वजनिक विहीर बांधून पूर्ण केलेली आहे. आणि बाजारपेठेतील पाण्याचा प्रश्न होता तोही जवळजवळ मिटलेला आहे. दुसरी विहीर वरच्या भागासाठी जे वेळंब फाट्यापासून पुढं त्या लोकांचा पाण्याचा प्रश्न निर्माण झालेला होता, त्यासाठी बरमारे गुरुजी यांच्याकडून तीन दोन गुंठ जागा बक्षीपत्राने घेऊन तिथेही जा आता जवळजवळ न दहा लाखाची विहीर बांधून पूर्ण केलेली आहे. पाईपलाईन प्रगतीपथावर आहे, म्हणजे त्या लोकांचाही पाण्याचा प्रश्न मिटणार आहे तो. अशा तीन चार ठिकाणी आम्ही जागा ग्रामस्थांकडून किंवा संस्थेकडून बक्षीपत्राने घेऊन इथं ग्रामपंचायतीच्या मालकीच्या जागा उपलब्ध केलेल्या आहेत. त्यात पाटपन्हाळे शिक्षण संस्थेने सुद्धा टॉयलेटसाठी जागा दोन गुंठ जागा बक्षीपत्राने दिलेली आहे, तिथेही टॉयलेट बांधलेलं आहे. गावाचा जो महत्त्वाचा प्रश्न निर्माण झाला होता, पाटपन्हाळे गणेशवाडी कोणवाडी रस्ता हा फारच खराब झालेला होता. तो रस्ताही नागरी सुविधा त्या योजनेतून कोणवाडी रस्ता ते पाटपन्हाळे गणेश स्टॉप इथपर्यंत जवळजवळ बत्तीस लाखाचा खर्च करून रस्ता व्यवस्थित डांबरीकरण पूर्ण केलेला आहे. त्यानंतर आहे खातू मसाले ते शृंगादेवी बाजारपेठ नपापू योजना. ही जलस्वराज्य योजना होती, ती अनेक वर्ष बंद होती. त्यामुळं जी शृंगादेवी मेन बाजारपेठ आहे तिथं पाण्याचा प्रश्न निर्माण झालेला होता. ती योजनासुद्धा आम्ही ग्रामपंचायतीच्या विहिरीतून जवळजवळ अकरा लाख रुपये खर्च करून तिथून पाईपलाईन परत टाकून नवीन, जो बाजारपेठेचा प्रश्न होता पाण्याचा, कारण इथं पिण्याच्या पाण्याची विहिरीच नाही अजिबात, त्याच्यामुळे इथं पाणी कुठून उपलब्ध करायचा हा ग्रामपंचायतसमोर फार मोठा प्रश्न निर्माण झाला होता. तर ते पाईपलाईन करून इथं डायरेक्ट विहिरीत पाणी आणलेलं आणि विहिरीतून लोकांना पाणी पुरवलेलं. ते ग्रामपंचायत उत्पन्न वाढवण्यासाठी ग्रामपंचायतीने एक महत्त्वाचं पाऊल उचललं, ते म्हणजे ग्रामपंचायतीच्या इमारतीवर एक प्रशस्त असं सभागृह बांधलं आणि ते आज ग्रामपंचायतीला उत्पन्न साधन बनलेलं आहे. ग्रामपंचायतीने लोकांनी ग्रामपंचायतीवर विश्वास ठेवून इतक्या प्रमाणात देणग्या दिल्या की त्याचं मोल सुद्धा करता येणार नाही. त्यातून आम्ही ग्रामपंचायतीसाठी फॅन, व्हीलचेअर, फायबर खुर्च्या, स्पीकर सेट, फोटो फ्रेम, steel कपाट इत्यादीसारखे वस्तू ग्रामस्थांकडून देणगी स्वरूपात उपलब्ध करून ग्रामपंचायतीत आज त्या वापरात आहेत. अशा प्रकारे आम्ही दोघांनीही एकमेकाच्या खांद्याला खांदा देऊन ग्रामपंचायतीसाठी हे चांगलं कार्य करून ग्रामपंचायतीला कसे चांगले दिवस होतील यासाठी प्रयत्न केलेले आहेत आणि आज ती इथं आपल्याला पाहायला सुद्धा मिळतात.
गेली सात आठ वर्ष तुम्ही या ग्रामपंचायतीमध्ये आहात आणि आता ज्या ग्रामपंचायतीमध्ये खूप मोठं काम करण्याचं आव्हान तुमच्यासमोर होतं आणि ते तुम्ही आज पूर्ण करण्याचा प्रयत्न केलात असं आपण म्हणूया. पण आज आता एका निवृत्तीच्या क्षणाला जेव्हा तुम्ही उद्या निवृत्त होताय तर त्यावेळेला एकूण शृंगार पाटपन्हाळे ग्रामपंचायत, तिथले सगळे कर्मचारी, अधिकारी आणि एकूण गाव याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
प्रथम मी ते हजर झालो दोन हजार पंधराला, त्यावेळेस मला असं वाटलं की ही मोठी पंचायत एवढी कसं काय आपण सांभाळू शकतो हे, कारण बाजारपेठेसारखा विषय इथं फार कायम इथं काही ना काही भानगडी असतात. पण सरपंच महाशयाने मला या बाबतीत भयानक सहकार्य केलं आणि त्याच्यामुळं माझ्यावर जास्त काही हे आलं नाही त्यातलं. इथं काही होऊ देत तरी सरपंच महाशय त्याच्यात पुढाकार घेऊन ते मिटवण्याचा प्रयत्न करायचे. दुसरं म्हणजे इथं कामकाज फार मोठं आहे. इथं कर्मचारी वर्गच आमचा दहा आहे, सफाई, क्लिनिकल किंवा इतर, तर ह्या सा कर्मचाऱ्यांना सांभाळणं फार मोठं आव्हान आहे. त्यांचं त्यांना कामं सामावं करून देणं, त्यांच्या जबाबदाऱ्या सांगणं आणि त्याशिवाय ती वसुली. आज वसुली मला वाटतं ह्या तालुक्यात ह्या पाटपन्हाळे ग्रामपंचायती वसुली जास्त आहे. जवळजवळ तीस लाखाचा बत्तीस लाखाचा जवळजवळ डिमांड आहे.
ग्रामनिधी.
तो वसूल करताना सुद्धा इथं नाकी नव्हतं, पण तेही सरपंच महाशय आणि कर्मचारी यांच्यामार्फत जवळजवळ नव्वद टक्के वसूल आमच्या इथं दरवर्षी होतो. दुसरं म्हणजे इथं ग्रामस्थ फार चांगले, प्रेमळ, काही त्रास नाही इथं. लोकं फार चांगले, सहकार्य करणारे आहेत. कुठची योजना घेतली तरी कधीही त्रास नाही. इथे माहितीचे अधिकार फार आले, पण त्यांना आम्ही घाबरलो नाही कोण, कारण आमचं कामच चोख होतं. त्याच्यामुळे माहिती अधिकार कोण येईल त्याप्रमाणे त्याला माहिती द्याय द्यायचे काम आम्ही केलेलं आहे. काही वेळेला असं व्हायचं की माहिती अधिकार द्यायची, आम्ही माहिती तयार ठेवायची, पण ती लोकं न्यायचीच नाही, असं पण व्हायचं. म्हणजे उगाच त्रास द्यायचा ना आहोत असं त्यांचं एक धोरण असायचं. आणि अशा प्रकारे सगळ्या ह्याच्यावर मात करत करत या ग्रामपंचायतीत आम्ही भरपूर काम करू शकलो मी माझ्या कारकिर्दीत, याचं मला फार समाधान आहे. आणि इथं आज ग्रामपंचायतीची वास्तू आहे, ही आज खरोखर तालुक्यात म्हणजे पाहण्यासारखी वास्तू, मस्त आम्ही कार्यालय वगैरे सुंदर हे केले, आता नटवलं आहे. त्यामुळे येणारा जो हे आहे अधिकारी वर्ग किंवा बाहेरून येणारे लोकं ही समाधान व्यक्त करतात, म्हणतात खरोखर तुमची ग्रामपंचायत इतकी सुसज्ज आणि छान झाली एकदम. अशा प्रकारे आम्ही ग्रामपंचायतीसाठी खूप मोठे योगदान देऊन कामं केलेली आहेत.
पवारसाहेब, ग्रामपंचायतीचं कामकाज कसं चालायचं?
अ, <clears throat> सर्वप्रथम कसं आहे की कोणतीही ग्रामपंचायत किंवा कोणतंही ऑफिस असू दे किंवा कोणतंही डिपार्टमेंट असू दे, त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी आणि अधिकारी यांचा जर व्यवस्थितरित्या जर सुसंवाद असेल तर त्या गावाचा किंवा त्या तालुक्याचा विकास व्हायला काही अडचण येणार नाही. आणि ह्याच पद्धतीने अ, भाऊ ज्या वेळेला आमच्या इथं अ, सात आठ वर्षापूर्वी ज्या वेळेला हजर झाले त्यावेळेला त्यांच्या काम करण्याची पद्धत आणि माझी पद्धत हे आम्ही एकमेकाला जुळवून घेतलं. जसं बैलगाडीला दोन चाकं असतात त्या पद्धतीने अ, ते बैलजोडी हाकली जाते, त्या पद्धतीने आम्ही संपूर्ण गावाचा गाडा हा दोघांनी एकमेकाच्या विचाराने आणि लोकांना विश्वासात घेऊन, मग ते सदस्य असतील किंवा आमचे जे ग्रामस्थ असतील यांना विश्वासात घेऊन किंवा एखादं जर काम करायचं असेल आणि त्या कामाला जर अडीअडचणी असतील तर त्याला मार्ग कुठला शोधायचा, त्याचा संपूर्णपणे त्यांच्या अ, एवढ्या व- प- अठ्ठावन्न वर्षाच्या कारकिर्दीतलं संपूर्ण अ, त्यांचा अभ्यास आणि त्यांनी दिलेलं मार्गदर्शन ह्या जोरावर आम्ही आजपर्यंत हे गा ग्रामपंचायत पाटपन्हाळ्याचं कामकाज अगदी व्यवस्थितरित्या करू शकलो आणि त्याच्यात त्यांचा मोलाचा वाटा आहे. जर त्यांनी जर कुठल्याही विषयाला जर अ, बगल दिली असती किंवा एखादं काम जर अ, नियमबाह्य असेल तर असं कधी झालं नाही की आम्ही एकमेकांना भांडलो किंवा मी त्यांच्यावर जबरदस्ती केली नाही, हे झालंच पाहिजे. पण कधीही त्यांनी ज्या वेळेला सांगितलं हे ब- प- सरपंच साहेब होणार नाही, त्यावेळेला मी त्यांना का होणार नाही असा कधी प्रश्न नाही केला. भाऊ तुमच्या जे नियमात बसत असेल ते आपण करूया. आणि ह्या अनुषंगाने आम्ही जवळजवळ सात आठ वर्ष या गावामध्ये विकास कामं करू शकलो. अं, ग्रामपंचायतीचं कामकाज म्हटलं तर जनतेतनं निवडून आल्यानंतर सदस्य वेगवेगळ्या विचाराचे होते. मी तर मला तर जनतेने माझ्यावर विश्वास ठेवलेला होता आणि त्या अनुषंगाने अं, आम्ही असं ठरवलं की पहिल्याच मिटिंगला, मासिक मिटिंग ज्या दिवशी सुरू झाली त्या दिवशी आम्ही असं ठरवलं की प्रत्येक मासिक मिटिंगचं प्रोसिडिंग हे सदस्याला सात ते आठ दिवस आधी अ, पुरवलं जाईल. म्हणजे ते मासिक मिटिंगचं जर त्याला प्रोसिडिंग जर आधी मिळालं तर तो त्याच्यावर पूर्ण अभ्यास करून तो पुढच्या मिटिंगला त्या तयारी करून येईल. जे कुठले अ, महत्त्वाचे विकास कामं किंवा कोणाचे विषय जर राहिलेले असतील तर त्याला तो अभ्यास करायला सोपं जाईल. या अनुषंगाने आज पाच वर्ष आम्ही प्रत्येक सदस्याला प्रोसिडिंग हे देत आलो. अशी मला वाटतं प्रोसिडिंग देणारी हे आमच्या दोघांच्या विचाराने चालणारी ही पाटपन्हाळे ग्रामपंचायत ही पहिली असेल. एकतीस तारखेला भाऊ रिटायर होत आहेत, त्यांना तर आमच्या संपूर्ण गावाच्या वतीने मी सरपंच म्हणून त्यांच्या पुढील वाटचालीस तर शुभेच्छा देतोयच, पण एक तारखेनंतर जे इथं ग्रामविकास अधिकारी जे नवीन येतील, माझा कार्यकाल सरपंचपदाचा हा ऑक्टोबर नोव्हेंबरला या ठिकाणी अ, समाप्त होणार आहे. पण त्या अनुषंगाने आज आम्ही ह्या सात आठ वर्षात आप पाटपन्हाळे ग्रामपंचायतीमध्ये जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के कामं ही पूर्ण केलेली आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने जी कामं राहिलेली आहेत त्यामध्ये मोडकागर धरणावरून जवळजवळ अडीच कोटीची योजना ह्या शृंगारतळी शृंगारीसाठी राबवण्याचा मानस माझा या ठिकाणी पुढील कालावधीत आहे. तसंच महसूल गावं तीन असल्यामुळे पाटपन्हाळेसाठी जवळजवळ त्रेपन्न लाख रुपयाची योजना शासन स्तरावर त्याचा आता टेंडर प्रोसेस चालू आहे, ती त्या ठिकाणी मंजूर आहे. तसेच कोंडवाडी या ठिकाणी अठ्ठावन्न लाखाची पाणी योजना आहे, ती शासन स्तरावर टेंडर प्रोसेससाठी आहे. ह्याचा पाण्याचा जो मुख्य प्रश्न आहे तो या पुढील कालावधीत मार्गी लागेल अशी मी अगदी आशा व्यक्त करतो की त्याला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही, कारण पाण्यासारखा प्रश्न आहे. बाकी उर्वरित जे रस्ते वगैरे आहेत ते नागरी सुविधा आहे, पंधरावा वित्त आयोग उद्या सोळावा वित्त आयोग येईल, तसेच ग्रामनिधी आहे, या माध्यमातून गावातले जे रस्ते वगैरे आहेत, पाकाडे असतील, स्मशान शेड असतील, ते जनसुविधेमधून ह्या जिल्हा परिषदच्या माध्यमातून असतील अथवा खासदार निधी असेल, स्थानिक विकास निधी असेल आमदारांचा, या माध्यमातून ही उरलेली कामं ही मार्गी लागतील, जेणेकरून भविष्यात जे कोण सरपंच या ठिकाणी येतील त्यांना कोणत्याही प्रकारच्या कामातला निधी कुठून आणायचा आणि काय कसं नियोजन करायचं याचा भुर्दंड त्यांच्यावर पडणार नाही किंवा त्यांना जास्त कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही, असं या ठिकाणी आम्ही नियोजन केलं आहे. आणखीन एक महत्त्वाचं काम ह्या गावासाठी करण्याचा मानस म्हणजे जी आम्ही सात आठ वर्षापूर्वी जी घंटागाडी घेतलेली आहे ती घंटागाडी ह्या ठिकाणी आम्ही नवीन प्रस्तावित करतोय. चारशे सात सारखी घंटागाडी मोठी, ह्या गावाला कचऱ्याचा एवढा मोठा गंभीर प्रश्न आहे की कचरा टाकायचा कुठं, कारण कचरा जवळजवळ सात आठ ट्रिपा ह्या रोजच्या ह्या गाव क कचऱ्याच्या होत असतात. त्याच्यामध्ये प्लॅस्टिक असेल, पाले भाजीपाला असेल, संपूर्ण बिल्डिंगमधला जो काही कचरा असेल घराघरातला, तो या घंटागाडीतनं पाटपातल्या काही आमच्या ग्रामस्थांनी तिथं आम्हाला जागा उपलब्ध करून दिलेली आहे. भविष्यात जागेचा प्रश्न निर्माण होऊ नये त्याच्यासाठी त्या पुढील कालावधीत मी प जागेचा प्रश्न सोडवणार आहे. तसेच घंटागाडी ही नवीन घेण्याचा मानस आहे आणि जी आत्ताची घंटागाडी आहे त्याच्यावर जो मलमा म्हणजे टॉयलेट वगैरे उपसण्यासाठी गावामध्ये गाडी नाही, ती गाडी त्या घंटागाडीवर आम्ही ती टॉयलेटची टाकी बसवून जो टॉयलेटची वगैरे जो मलमा आहे त्याच्यासाठी उपसण्यासाठी त्या गाडीचा वापर करणार आहोत. एक पाणी प्रश्न असेल, रस्ता असेल आणि घनकचरा व्यवस्थापन. आज सांडपाण्याची मोठी समस्या या गावामध्ये आहे, जेणेकरून मोठमोठ्या बिल्डिंगा होत आहेत आणि त्याच्यामुळं काही ठिकाणी क्लेशसुद्धा निर्माण झाले. कोणाच्या भावना दुखवण्याचा आमचा उद्देश नव्हता, पण आम्हाला पण कुठेतरी मर्यादा आहे आणि घनकचरा आणि सांडपाणी ह्याचं एक योग्य प्रकारे नियोजन हे भविष्यात नक्कीच होईल आणि त्याच्यासाठी एक सरपंच म्हणून मी शंभर टक्के येणारे ग्रामविकास अधिकारी यांना मी शंभर टक्के सहकार्य करणार आहे.